आपण कायम छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र म्हणतो. कदाचित आता तुम्ही म्हणालात त्यावरून असं वाटलं की कदाचित जेव्हा औरंगजेबासमोर आग्र्याच्या दरबारात महाराज उभे असतील तेव्हा महाराजांसमोर कदाचित हा पर्याय असेल की मला तत्वांसाठी उभं राहायचंय ताटमानेनं, की मला मांडलिकत्व पत्करायचंय, ज्याला आजच्या काळात आपण विकास म्हणतो त्या काळात कदाचित ती दख्खनची सुभेदारी होती आणि महाराज तत्वांसाठी उभे राहिले म्हणून आजही त्यांचं नाव घेतलं जातं.
अगदी अगदी बरोबर, अगदी बरोबर.
पण ही जी तत्वांची जी तुमची मांडणी आहे किंवा तत्वांसाठी उभं राहणं, ही चर्चा कधी वेगळी भूमिका घेतलेल्या किंवा अजितदादांच्या गटामध्ये गेलेल्या आमदारांबरोबर होते तुमची?
नाही, निश्चित होते. सगळे ते आपलेच जुने मित्र आहेत, एकत्र काम केलेले आहेत. जरा भेटी अलीकडच्या काळात थोड्या कमी होत आहेत, तरीसुद्धा ज्यावेळी होतात ना त्यावेळी असं वर त्यांची अस्वस्थता दिसत नसेल तरी मला पूर्ण खात्री आहे की आतून अस्वस्थ आहेत, आतून अस्वस्थ आहेत, आतून बेचैनही आहे. कारण मला असं वाटतं की जरूर विकास वगैरे महत्त्वाचा असतो, नाही असं नाही, परंतु शेवटी मतदाराला आता अलीकडच्या काळात जी काही अगदी तत्वशून्य पद्धतीनं जी काही इकडून तिकडं पक्ष फोडण्याची नव्हे पक्ष पळवण्याची जी प्रकार चाललेला आहे, तर तो मला असं वाटतं की लोकांना कुठेही भावलेला नाही. लोकशाहीला तो खूप मारक आहे आणि जागरूक जनता ही नक्कीच न्याय दिल्याशिवाय राहणार नाही.